नमस्कार, आज बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस. पाहूया आजचे हवामानाविषयीचे नवीन अंदाज. गेल्या काही दिवसापासून राज्यातील विविध भागांमध्ये मुसळधार पाऊस हजेरी लावत आहे. गणराजाच्या आगमनापासून पावसाची बॅटिंग पाहायला मिळत आहे. येत्या दोन दिवसात राज्याच्या विविध भागात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे, तर काही भागात पावसाला ब्रेक लावला आहे. राज्याच्या काही भागात पावसाचा जोर कमी झाला असला तरी पुणे आणि सातारा जिल्ह्यात जोरदार पाऊस पडत आहे, असा इशारा हवामान विभागाने दिला. तर उर्वरित राज्यात हलक्या पावसाचीही शक्यता आहे. मध्य भारतातील कमी दाबाचे क्षेत्र ओसरल्याने राज्यातील पावसाची तीव्रता कमी होईल. आज पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा दिला असून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार पुढील दोन दिवस दक्षिण कोकण, नाशिक, पुणे, कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्यांच्या घाट परिसरात सरी बरसण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, जळगाव, धुळ्यामध्येही पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अशाच माहितीसाठी महाराष्ट्राच्या बातमीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.